नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं चॅनलवर स्वागत करतो. यावर्षी शेतकऱ्याचं गणित थोडं पावसामुळे बिघडलं, कारण सात जूनला येणारा मान्सून, सात जूनला येणारा पाऊस पंधरा मेपासूनच सुरू झाला आणि शेतकऱ्यांना मशा मशागतीसाठीही मोठ्या अडचणी येत आहे. मात्र शेतकऱ्यांची सध्या हीच अपेक्षा आहे की सात जून तर पासून तरी चांगला पाऊस सुरू झाला पाहिजे, चांगला पाऊस आला पाहिजे, यंदा मान्सून चांगला राहील अशी अपेक्षाही आहे. आणि तसं हवामान खात्यानेही सांगितलं आहे, आहे की पाऊस चांगला होईल. मात्र तरीही शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळणं गरजेचं आहे. शेतकरी हा मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेत असतो, मात्र शेतीच्या मालाला भाव मिळत नाही, हमी भाव अद्यापही मिळालेला नाही. आणि महायुती सरकार गेल्या सहा महिन्यापूर्वी सत्तेत आलं. महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ते अद्यापपर्यंत पाळलं नाही. दोन तीन अधिवेशनही झाले, मात्र महायुती सरकारचा सध्या तरी शेतकऱ्यांना कर्जमाफीच देईल असा मूड नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी कर्जमाफीचं आश्वासन हे लांबलेलं दिसतंय. आणि येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, असंही महायुतीतील काही मंत्री म्हणतायत. मात्र शेतकऱ्यांनी यापुढे शेती हा मुख्य उद्योग न करता, शेती हा मुख्य उद्योग न राहता तो साईड बिझनेस झाला पाहिजे आणि दुसरा एखादा उद्योग हा मुख्य उद्योग झाला पाहिजे. म्हणजे आपण अनेक शेतकरी म्हणतात की शेतीला हा जोडधंदा हवा, तसं एखाद्या धंद्याला शेती हा जोडधंदा हवा असं झालं तरच शेतकरी हा प्रगती करू शकतो, असं अनेक मोठ्या जाणकारांचं मत आहे, अर्थतज्ज्ञांचंही मत आहे. कारण शेतीमध्ये जो आपण पीक घेतो त्याची हमी नसते आणि दुसरीकडे मालाची मालाच्या भावाची हमी नाही, सर्व निसर्गावर अवलंबून आहे आणि मोठ्या प्रमाणावर उत्पादन झालं तर शेतीच्या मालाला भावही मिळत नाही. त्यामुळे शेतकरी हा नेहमी आर्थिक अडचणीत असतो.
पेरणी करण्यासाठीही त्याच्याकडे पैसे उरत नाही. दैनंदिन जो खर्च होऊन गेला त्यानंतर पुन्हा जूनमध्ये त्याच्यावर पीक कर्ज घेण्याची वेळ येते किंवा सोनं गहाण ठेवून शेतीची मशागत करण्याची वेळ येते, शेतीसाठी कर्ज घेण्याची वेळ येते. शाव खाजगी सावकारांकडूनही कर्ज घेतलं जातं आणि अनेक शेतकरी हे या दुष्ट च चक्रामध्ये अडकले आणि अनेक शेतकरी भूमिहीन झाले. पन्नास पन्नास एकर शेती असणारे शेतकरीही आज आपल्याला काही गुंठ्यावर आणि भूमिहीन झाल्याचं उदाहरणे आपण गावागावामध्ये बघतो. मात्र सावकार हे गब्बर झालेले आहे, कारण त्यांनी त्यांचा मेन धंदा हा सावकारी होता. ज्यांनी मेन धंदा जो दुसरा धंदा केला ते शेतकरी गब्बर झाले. तो मग कोणताही धंदा असो, साधं किराणाचं दुकान असो किंवा कोणतंही असो, दूध संकलन केंद्र असो, दूध गाई पाळण्यापासून ते बकरी पालन असो, ज्यांनी इतर मेन धंदे केले आणि तो धंदा त्या धंद्याला जोडधंदा हा शेती केला, अशा शेतकऱ्यांनी आपल्याला प्रगती केलेली दिसते. त्यांच्या शेतामध्ये बंगलेही आहेत. मात्र अपवादात्मक परिस्थितीमध्ये सोडल्यास, अपवाद सोडल्यासच काही शेतकरी हे शेतीच्या बळावर मोठे झालेले आपल्याला दिसते. मात्र बाकी शेतकरी हे कर्जबाजारी झालेले आहे आणि अने अनेकांना आपल्या शेता शेती विकावी लागली. अनेकांना आपल्या बायकांचे दागिने प्रत्येक जून महिन्यामध्ये गहाण ठेवावे लागतात आणि ते दागिने पुढच्या पिकावर सोडवले जातात. हेच दुष्टचक्र पीक कर्जासाठी, आपलं पीक पिकाच्या पीक घेण्यासाठी जे आपल्याला खत बी बियाणे घ्यावं लागते त्यासाठीचं चक्र सुरू आहे. यातून सुटण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने इतर धंदा हा मुख्य बनवला पाहिजे आणि शेती हा जोडधंदा बनवला पाहिजे, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. कारण ऐंशी नव्वद टक्के शेतकरी हे तोट्यात शेतकरी तोट्यात जातात. पंधरा पंधरा वीस वीस वर्ष पंचवीस वर्ष ह्या शेतकऱ्यांचे आयुष्य एक एक पिढी शेतीच्या नाग नादा लागून बर्बाद झालेली आपण बघतो. कारण त्यांना शेती विकण्याची वेळ येते, जे सावकाराच्या तावडीत सापडले अशा शेतकऱ्यांना शेतकरी शेती विकावी लागते. अनेक शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर दहा लाखापासून तर पुढे अनेक लाखाचे कर्ज शेतकऱ्यांच्या शे सातबाऱ्यावर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी यापुढे अ, इतर धंदा हा मुख्य करून शेती हा अ, जोडधंदा करावा का, असा एक विचार पुढे येतो आहे. आणि तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की शेतीला शेती हा जोडधंदा व्हावा का आणि इतर धंदा जो आहे तो मुख्य व्हावा का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.